नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, छोटे छोटे मतलब आपल्या ज्या laingik samsya असतात त्या आपण घरच्या घरी पण सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठी आपल्याला कुठेही डॉक्टरांकडे जायची गरज नसते किंवा कोणत्या मित्राची पण सल्ला आपल्याला घ्यायची गरज नसते. पण थोडंसं तुम्हाला त्याच्याबद्दल नॉलेज असणं एकदम गरजेचं आहे. जसं की आपल्या भरपूर आपल्या किचनमध्ये बरेच ड्रायफ्रूट असतात. त्या एका ड्रायफ्रूटपैकी एक ड्रायफ्रूट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, बदाम, ज्याला म्हणतो आपण अल्मंड. अल्मंड हे खूप चांगलं म्हणजे ड्रायफ्रूट आहे, कारण की जेव्हा केव्हा थंडीमध्ये आमची म्हणजे माझी आई ही बदामचा हलवा किंवा बदामचा शिरा त्याला म्हणू आपण, ही खाऊ घालायची सकाळ सकाळी 4 वाजता उठून. कारण की या बदाममध्ये ज्या प्रॉपर्टीज आहेत ते म्हणजे बदाम थोडंसं म्हणजे गरम असतं. ह्या बदाममध्ये बघा व्हिटॅमिन ई आहे, it is good for the skin. याच्यामध्ये फायटोफेनॉल आहेत, that is a good for the heart. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, that is a good for your overall health. याच्यामध्ये आयर्न आहे, that is a good for the blood circulation. आणि तुम्हाला मी नेहमी सांगतो की चांगलं प्रॉपर इरेक्शन मिळण्यासाठी ब्लड सर्क्युलेशन चांगलं असणं महत्त्वाचं असतं. म्हणून याच्यामध्ये आयर्न असल्यामुळं ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं वाढतं. तर असे बरेच घटक याच्यामध्ये आहेत आणि बदाम खाणं हे खूप महत्त्वाचं आहे. डेली आपल्या डेली रुटीन लाईफमध्ये तुम्ही जर 7 ते 8 बदाम रोज रात्री भिजवून सकाळी त्याचे म्हणजे छिलके न काढता, त्याची सालं न काढता तसेच तुम्हाला कंझ्युम करायचे आहेत. तुम्ही तसं पण करू शकता आणि दुधाबरोबर पण घेऊ शकता, किंवा त्याला तुम्ही पिसून त्याची पेस्ट करून त्याच्याबरोबर हनी किंवा अजून 2 लवंग मिळून ते पण तुम्ही तसं खाऊ शकता. पण रोज जर तुम्ही बदाम जर खात असाल तर तुमचं हार्ट चांगलं राहील, स्किन चांगली राहील, तुमची बोन सिटी चांगली राहील, बोन चांगले राहतील आणि बोनमध्येच आपल्या आयर्नचं प्रोडक्शन जे असतं तर त्याच्यामुळं आपल्या बॉडीमध्ये रक्तभिसरण प्रक्रिया जी आहे ती पण फास्ट होण्यास हे बदाम मदत करते. तर बदाम हे खूप चांगलं म्हणजे ड्रायफ्रूट आहे. हे तुमच्या जीवन म्हणजे रोजच्या जीवनामध्ये 7 ते 8 बदाम प्रत्येकाने घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि खूपच अत्यंत उपयोगी असल्यामुळं तर औषधीपेक्षा कितीतरी पटीनं गुणकारी हे औषध आपल्या घरामध्ये आहे, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि उगीच आपण मित्राच्या सल्ल्यानुसार viagraसारख्या औषधी घेऊन त्याचे साईड इफेक्ट करून बसतो, हेच इथं चुकीचं आहे. तर मित्रांनो, आजपासून माझा व्हिडिओ बघितल्यानंतर रोजचे 7-8 बदाम रात्री भिजवून रोज सकाळी तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एका महिन्यानंतर त्याचे काय रिझल्ट भेटले ते मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद मित्रांनो.